मुंबईच्या सहाय्यक फौजदाराची कारागृहात रवानगी, न्यायाधीश धनंजय निकम अद्यापही फरार. जामिनासाठी लाच मागितल्याप्रकरणी एसीबीनं केली होती कारवाई. नमस्कार, मी दीपक खांडके, आपण पाहताय लोकवृत्त. संपूर्ण जिल्ह्यासह राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या व पुणे एसीबीच्या पथकानं सातारा शहर पोलीस ठाण्यात जिल्हा व सत्र न्यायाधीश धनंजय निकम यांच्यासह इतर चौघांविरुद्ध 5 लाखांची लाच मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला होता. या फसवणुकीच्या गुन्ह्यात खुद्द न्यायाधीशांसह मुंबईच्या सहाय्यक फौजदाराचा समावेश होता. कारवाई झाल्यापासून कालपर्यंत सगळे फरार होते. मात्र यातील दोन संशयित आरोपी काल दुपारी स्वतःहून न्यायालयासमोर हजर झाले. दरम्यान न्यायालयासमोर हजर झालेल्या आरोपींमध्ये मुंबईच्या सहाय्यक फौजदाराचा समावेश आहे. न्यायालयानं त्याची थेट कारागृहात रवानगी केली आहे. यामुळं न्यायालयाच्या या निर्णयाचं जनतेतून स्वागत होत आहे. राज्यभर गाजलेल्या या प्रकरणानं नागरिकांचं चांगलंच लक्ष वेधलं होतं. दरम्यान यामधून आणखीन एक नवीन खुलासा समोर येतोय. या प्रकरणातील संशयित आरोपी न्यायाधीश धनंजय निकम हे अद्यापही फरार असून ते तक्रारदार तरुणीला यापूर्वी समक्ष भेटल्याचा खुलासा त्या तरुणीनं केला आहे. त्यामुळे चांगलीच राळ उठली आहे. दरम्यान गेल्या 4 दिवसांपूर्वी आणखीन दोन नवीन बाजू समोर आल्या होत्या. त्यामध्ये न्यायाधीश धनंजय निकम यांनी दोन फौजदारी प्रक्रियेच्या गंभीर गुन्ह्यातील आरोपींना अटकपूर्व जामीन दिला होता. त्यातील एक बलात्कार प्रकरणातील पोलीस अधिकाऱ्याचा समावेश आहे. दुसऱ्या बाजूला जमीन फसवणूक प्रकरणातील दोन महिलांचा समावेश आहे. त्यातील दोन महिलांना धनंजय निकम यांचा एजंट किशोर खरात यानं फोन केल्याचं काही तपशील लोकवृत्तच्या हाती लागले होते. यावेळी लोकवृत्तनं चांगलाच आवाज उठवला होता. त्यानंतर न्यायाधीश धनंजय निकम यांच्यावर टीकेची झोड उठली होती. वस्तुस्थिती काहीही असली तरी धनंजय निकम हे मात्र आजही फरार आहेत. कायद्यात अडकल्यानंतर खुद्द न्यायाधीशांनाही फरार व्हावं लागतं अशी चर्चा जनमानसात रंगू लागली आहे. हे होतं आजचं वेचक आणि वेधक लोकवृत्त. पाहत रहा लोकवृत्त.